कुर्डुवाडी शहरातील नागरिकांनो आणि ग्रामीण भागातील नागरिकांनो, आज दिनांक 5/5/2025 रोजी आता 10 वाजून गेलेले आहेत. 10:15 10:30च्या दरम्यानचा टाईम झालेला आहे. MECBचे मुख्य अधिकारी असतील, इथले सहाय्यक अभियंता आणि बाकीचे त्यांचे जे काय सबऑर्डिनेट ऑफिसर असतील ते अद्याप या ठिकाणी कुणी उपलब्ध नाही. तर आम्ही या ठिकाणी सर्वजण या कामासाठी आलेलो आहे की सध्या जे जबरदस्तीनं प्रीपेड मीटर प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या दुकानामध्ये बसवण्याची यांनी जी मोहीम चालू केलेली आहे ती मोहीम बेकायदेशीर आहे. तर तो मीटर बसवणं हे काय बंधनकारक नाही आहे, तो विषय ऐच्छिक आहे. तो प्रीपेड मीटरची परिस्थिती अशी आहे की प्रीपेड मीटर म्हणजे काय आहे, आपण मोबाईलला ज्याप्रमाणे रिचार्ज करतो त्याप्रमाणे आपल्या आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या दुकानामध्ये जर प्रीपेड मीटर बसवला तर त्याप्रमाणे आपल्याला महिन्याला त्याचा रिचार्ज करावा लागणार आहे आणि रिचार्ज जर नाही केला तर आपल्या घरातील, आपल्या दुकानातील लाईट पूर्णपणे बंद होणार आहे. ज्या
पुल गोनौली के नरैनापुर में स्मार्ट मीटर लगाते ही बिजली का बिल दोगुना हो गया है, जो ग्रामीणों के लिए परेशानी का कारण बन गया है. उपभोक्ताओं के द्वारा अब यह आरोप लगाया जा रहा है कि बिजली कंपनी स्मार्ट मीटर के माध्यम से उपभोक्ताओं की जेब ढीली कर रही है. स्मार्ट मीटर से उपभोक्ता को विभाग संतुष्ट नहीं कर पा रहा है. उन्हें लगता है कि स्मार्ट मीटर लगने के बाद से बिजली का बिल अधिक आने लगा है. यही कारण है कि स्मार्ट मीटर लगाए जाने का बिजली उपभोक्ता विरोध कर रहे हैं और कुल मिलाकर स्मार्ट मीटर के स्मार्टनेस पर सवालिया निशान लगने लगा है. अब इस इलाके की बात करें तो यहाँ के दया शर्मा नाम के एक उपभोक्ता बताते हैं कि 160 रुपए का बिजली बिल आता था, लेकिन वर्तमान में 1200 से लेकर 1800 रुपए का रिचार्ज कराना पड़ता है. विद्युत विभाग द्वारा लगाया गया स्मार्ट प्रीपेड मीटर का बिलिंग उपभोक्ताओं को समझ में नहीं आ रहा है. एक अन्य उपभोक्ता ने बताया है कि पूर्व का मेरे ऊपर विद्युत विभाग का कोई बकाया नहीं है, रिचार्ज करने के बावजूद माइनस में जा रहा है, जो हमारे लिए परेशानी का कारण बन रहा है. ग्रामीणों का कहना है कि इस स्मार्ट प्रीपेड मीटर से उन्हें कोई सहूलियत नहीं है, बल्कि उनको और ज्यादा बिजली बिल देना पड़ रहा है और परेशानी बढ़ी है, इसलिए उनको ये मीटर नहीं चाहिए. 500 रुपए का रिचार्ज कराते हैं, मोबाइल में 10 ही दिनों में बोलने लगता है, आप अपना रिचार्ज कराइए, आपकी बिजली जाने वाली है. इसलिए हम लोगों में रिचार्ज को लेकर काफी डर समा गया है. ग्रामीणों का यह भी कहना है कि हम लोग गरीब आदमी हैं, कहां से हम इतना अधिक बिल भरेंगे. डर से हम एगो पंखा चलाते हैं, गर्मी में मरते हैं बच्चा लेकर के, कमाई कम है और बिल ज्यादा है. ये तो वही बात हो गई कि आमदनी अठन्नी और बिजली के नाम पर खर्चा रुपया. इस संबंध में विद्युत विभाग के
वेळेस तुम्ही पुन्हा रिचार्ज करचाल त्यावेळेसच तुमची लाईट सुरू होणार आहे. याच्यामध्ये बरेचसे धोका आहेत, तुम्ही लक्षात घ्या. एखाद्या वेळेस आपल्याकडे पैसे नसतील, काहीतरी अपघात घडला, आपण बाहेरगावी असलो, काही प्रॉब्लेम झाला तर त्यावेळेस आपल्या कुटुंबाला अंधारात बसावं लागणार आहे. ही योजना पूर्णपणे चुकीची आहे आणि ही योजना जी आहे ती मोबाईल प्रणालीवरती आधारित असल्यामुळे, नेटवर्कवरती आधारित असल्यामुळे याच्या माध्यमातून आपला जो काही डाटा आहे तो डाटा सुरक्षित राहण्याची कसली गॅरंटी नाही. त्याच्यामुळं सोलापूर शहरामध्ये आडम मास्टर या माजी आमदारांच्या नेतृत्वाखाली 21,000 लोकांनी सह्याचं निवेदन देऊन सदर प्रकल्पाला पूर्णपणे विरोध केलेला आहे आणि त्यांनी प्रीपेड मीटर न बसवण्याबाबत मागणी केल्यामुळं त्या ठिकाणी सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये प्रीपेड मीटर बसवणं थांबलेलं आहे. तर कुर्डुवाडी शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रत्येकाला माझी विनंती आहे, MECBचा हा जो काय दादागिरीचा कायदा आहे, दादागिरीने जे काय सक्तीने जे काय हे कोणी जर तुमच्या घरी येऊन जर मीटर बसवायचा प्रयत्न करत असतील तर ती बेकायदेशीर आहे. तुम्ही त्यांना स्पष्टपणे सांगा की आम्हाला मीटर बसवायचं नाही आहे. म्हणजे आपल्या घरी जी दिलेली मीटर ऑलरेडी अत्याधुनिक पद्धतीचे आहेतच, हे नवीन नवीन कशासाठी करायला लागली ही MECB? आपल्या त्यातील धोके तुम्हाला मी सांगितलेलेच आहेत. आणखीन आपण त्याच्या बाबतीची माहिती घ्यावी आणि जरी MECBचा कोणी कर्मचारी असेल, कोणी अधिकारी वर्ग जर दडपशाहीचं दादागिरीचं जर काय भाषा वापरत असेल आणि जबरदस्तीनं तुमच्या घरामध्ये तुमच्या दुकानामध्ये हा मीटर बसवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यावेळेस तुम्ही आमच्याशी संपर्क करावा, आपल्याला तत्काळ मदत पुरवली जाईल. आपला गणेश घुगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.